बघा, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आज जगातली सर्वात मोठी पार्टी आहे. वेड नाही लागलं लोकांना की सर्व लोक सर्व इतर सोडून भारतीय जनता पार्टीत सामील होतात. भारतीय जनता पार्टीची आता पुढच्या 30 वर्षाची तयारी चालली आणि कार्यकर्ता हा 5 वर्ष सतत घडवला गेलेला आहे. असल्या कुठल्याही अफवांवर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता विश्वास ठेवणार नाही. अतिशय चाणाक्ष आणि अतिशय तयारीचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. याचाच प्रत्यय म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी खासदार दिसतोय की त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या सर्व सत्ता, अनेक आमदार राष्ट्रवादीचे असताना मला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मला खासदार केलं. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सर्वात मजबूत कार्यकर्ता म्हणून बघितला जातो.
काय यातनं निष्कर्ष निघेल?
आता त्याला सांगायला मला ज्योतिषी नाही आहे की त्यांच्या मनात काय चाललंय ते बैठक झाल्यानंतर कळेल.
क्लस्टर प्रमुखाच्या तुम्ही भेट घेतली मतदारसंघाच्या, आज काय चर्चा?
prashant_Paricharak हे क्लस्टर प्रमुख नंतर ते माझे मित्र आहेत आणि गेले आज नाही, 5 वर्ष असावे, 10 वर्ष असावे, 20 वर्ष, 20-25 वर्षापासून माझे prashant_Paricharak मित्र आहेत.
आपला
आणि prashant_Paricharak यांचा सल्ला नेहमी आम्ही वेगवेगळ्या विषयावर घेतो आणि प्रत्येकाचं मन ऐकल्यानंतर आम्ही आमचं मत बनवतो. प्रशांत मालक हे राजकारणाच्या पलीकडे जाऊन माझे मित्र आहेत. सर्व महायुतीच्या नेत्यांची एकदा पुन्हा एकदा बैठक होईल. बैठक झाल्यानंतर तारखा निश्चित होईल आणि मग आता मला काही आहे का तेव्हा मला कुठला नॅरेटिव्ह सेट करायचं आहे, पक्षाला कळवायचं आहे, मला माहिती ना आता आपल्याला काय करायचं.
12 तारखेपासून, 12 तारखेपासून
त्यामुळे सर्व लोकांना एकत्रित आणून दौराचा एकदा चालू करूया.
विरोधकांकडून.
आणि दौरा कुणाला करावा लागतो, ज्याला मतदारसंघाची माहिती नाही. माझा महिन्यातनं 20 दिवस मी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये असतो, 10 दिवस काय दिल्लीतले इतर कामं असतात त्यासाठी असतो. माझा सातत्याने मी माण, खटाव, फलटण, माळशिरस, सांगोला, माढा आणि करमाळा या ठिकाणी सातत्याने मी असतो.
महाविकास आघाडी
त्यामुळे मला
महाविकास आघाडीचा अद्याप उमेदवार ठरणार, म्हणजे एकदा जानकर येते, एकदा हे येते.
आता आपण सर्वजण इथं आहे, भगवान विठ्ठलाला प्रार्थना करा की महायुतीने उमेदवार त्यांना ठरावा, म्हणजे आम्हाला एकदा कळेल की कोण उमेदवार आमच्यासमोर येणार आहे.